नमस्कार, Geeta's Recipe आज आपण पाहणार आहोत तांदळाच्या पिठाचे टोमॅटो ऑमलेट. तर ते करण्यासाठी साहित्य काय काय लागतं ते आता आपण पाहूया. अर्धी वाटी डाळीचे पीठ घेतलेलं आहे, 2 वाट्या तांदळाचे पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 3 टोमॅटो घेतलेले आहेत, 1 चमचा जिरे आणि एक छोटी वाटी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता मिरच्या आणि जिरे हे खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आहेत. टोमॅटो बारीक चिरलेला आहे आणि मिरच्या आणि जिरे हे कुटून घेतलेलं आहे. एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये तांदळाचं पीठ घ्यायचं, त्याच्यानंतर डाळीचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये टोमॅटो घालायचे आहे, हिरव्या मिरच्या चेचून घेतलेल्या त्या घालायच्या आहेत. हे तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. परत कोथिंबीर घालायची आहे आणि छोटा अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ सरबरीत भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं. हे अशा प्रकारे हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. हे असं पीठ आपल्याला हवं आहे. आता इकडे एक तवा तापायला ठेवलेला आहे, त्याला तेल लावून टिश्यू पेपरने पुसून काढलेलं आहे आणि चमच्याने ह्याच्यावर असं ऑमलेट सोडायचं आहे. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आता 1 मिनिटांनी झाकण काढायचं. त्याच्यावर तेल सोडायचं आहे आणि आता पलटी करायचं आहे. आणि हे दोन्हीकडून चांगलं असं भाजून घ्यायचं आहे.
दोन्हीकडून चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे टोमॅटो ऑमलेट आपल्याला सकाळसाठी घाई गडबडीत नाश्त्याला किंवा मुलांना टिफिनला द्यायला हा उत्तम पर्याय आहे आणि पौष्टिकही आहे. रात्री जर आपल्याला भूक नसेल तेव्हाही पोटभरीचा हा पदार्थ आहे. तर आपले हे ऑमलेट आता दोन्हीकडूनही भाजून झाले आहे. अशा पद्धतीने सर्व ऑमलेट बनवून घ्यायचं आहे. तर हे ऑमलेट आपले तयार झालेले आहे. तांदळाच्या पिठाचे टोमॅटो ऑमलेट हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक करा, माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअरही करा. चला तर पुन्हा भेटूया Geeta's Recipeच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.